नमस्कार मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत kapsache bhav 6000वर. लोकमतला एक वृत्त आलं आहे, ते पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा. तर व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो. या ठिकाणी मागील 3 ते 4 दिवसात कापसाच्या भावात अचानक तेजी आलेली आहे. त्यामुळे परिसरातील कापूस विक्री केंद्रावर पांढरे सोनं अशी ओळख असलेल्या कापसाची आवकही वाढलेली आहे. सध्या 6000च्या वर कापसाला भाव मिळत असून या भाववाढीचा लाभ व्यापाऱ्यांनाच मिळत असल्याची ओरड शेतकऱ्यांकडून होत आहे. kapsache bhav 6000वर पोहोचल्याने मोठ्या प्रमाणात बाजारात कापसाची आवक वाढली आहे. मागील पंधरवड्यात कापसाची भावात मोठी घसरण सुरू होती. त्यामुळे आर्वीच्या बाजारपेठेत कापसाची आवक मंदावली होती. पण गेल्या 4-5 दिवसात कापसाच्या भावात तेजी पाहायला मिळाली. शिवाय दर 6000च्या वर पोहोचले. आतापर्यंत आर्वी बाजारात 1,07,000 क्विंटल कापसाची आवक झाली आहे. तर कृषी उत्पन्न बाजार समितीत 17,096 क्विंटलची, तर तूर 6504 क्विंटल, चना 50,000 क्विंटल सोयाबीनची आवक झालेली आहे. कापसाच्या भावात अचानक तेजी आल्याने खाजगी कापसाची आवक सध्या जोरात सुरू आहे. यात पहिल्या व चांगल्या प्रतीच्या कापसाला 6000 रुपये तर फरदड कापसाला 4400 ते 4500 रुपये खाजगी बाजारात भाव मिळत आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्यांना भाव वाढण्याची प्रतीक्षा होती. या प्रतीक्षेनंतर भावात तेजी आल्याने शेतकऱ्यांनी खाजगी बाजारात कापूस विक्रीसाठी आणणे सुरू केले. तर मित्रांनो, या ठिकाणी सेलूत 5975 रुपये भाव या ठिकाणी मिळाला आहे. तर मंगळवारी सेलू येथे 5500 ते 5975 रुपयावर भाव स्थिरावले होते. सर्वाधिक कापूस बाजारभाव 5500 ते 5700 या भावात व्यापाऱ्यांनी खरेदी केला. सेलू येथे लिलाव पद्धतीने कापूस खरेदी केला जातो, त्यानुसार शेतकऱ्यांना भाव दिला जात आहे. त्यामुळे या भावात चढउतार मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. गेल्या 4-5 दिवसात कापसाच्या भावात तेजी आली असून कापसाचा भाव 6000च्या वर गेला आहे. शेतकऱ्यांनी या वाढल्याचा भावाचा लाभ घ्यावा असं या ठिकाणी विनोद काटेवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सचिव यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, पुन्हा भेटूया असाच एका नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.